तर नमस्कार मंडळी, तर आज आहे शुक्रवार आणि माझा आहे वैभवलक्ष्मीचा उपवास आहे आज. तर पूजेची मांडणी कशी करणार आहे ते थोडक्यात मी तुमच्याशी शेअर कर करते आहे. तर ह्या म्हणजे हा उपवास बरेच लोक इच्छापूर्तीसाठी असे ही उपासना करत असतात. तर या तर ह्या उपवासासाठी असं काही नाही आहे की काही नियम अटी नाही आहे, कोणीही हे उपवास करू शकता, याच्यासाठी काही नियम अटी नाही आहेत आणि स्त्री पुरुष कोणीही हे उपवास करू शकता. अगदी साधी सोपी ह्या पूजेची मांडणी आहे. तर जर कोणी करू इच्छित असाल तर हे उपवास नक्की करा, खूप प्रभावशाली असा याचा अनुभव आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवते की मी पूजेची मांडणी कशी करणार आहे. आता मी पूजेची मांडणी करायला घेतलेली आहे आणि तिथून पुढे पूजा मांडल्यानंतर मग मी पुढे आणि पुढचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार. तर पुढे काय ते मी तुम्हाला दाखवतेच, आधी आपण पूजेची मांडणी करून घेऊया. तर या ठिकाणी पूजेच्या मांडणीसाठी मी आधी सर्व साहित्य एका जागी सगळं घेऊन ठेवलेलं आहे. आता आपण सुरुवातीला इथे मी दिवा मांडलेला आहे एक साईडला, दिव्या दीप प्रज्वलन करून घेऊ आपण. आधी दिव्याची पूजा करून घेऊ, त्यानंतर पुढच्या मांडणीसाठी सुरुवात करूया. हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे दिव्याला आपल्याला आधी. त्यानंतर इथे मी पाट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे चौरंग असेल तर चौरंग मांडा, त्यावरती लाल रंगाचं किंवा सफेद रंगाचं वस्त्र अंथरून त्यावर आपल्याला तांदळाची रास करून घ्यायची, ठेवून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला कलश मांडायचा आहे. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आतमध्ये असं खोलगट करायचं आहे तांदळाला आणि तांदळावरती आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक करून घ्यायचं आहे. तर इथे मी कुंकवाने स्वस्तिक काढून घेतले आणि वरती हळद वाहून घेतली त्यावर. आता आपण कळस तयार करून घेऊ. तर कळसाला आपल्याला कळसाच्या आतमध्ये हळदी कुंकू अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल असं वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षता, एक सुपारी, नाणं टाकलंय त्यात.
आणि एक फूल टाकून घेतलं आहे. आणि कळसाला बाहेरून आठ दिशांनी कुंकवाच्या रेषा ओढून घ्यायच्या आहे, हळदी कुंकवाच्या. थांबते, केला बॉक्स झालं ना आठ. तर या ठिकाणी मी आठ कुंकवाच्या उभ्या रेषा ओढून घेतलेल्या आहे. आणि आता हा कळस आपल्याला तांदळाच्या राशीवर ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित कळस असा ठेवलेला आहे आणि त्यावर मी ही तांदळाने भरलेली वाटी आहे, अशी वाटीभर तांदूळ घ्यायचे, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचंय. आणि यात एक दागिना असेल तर दागिना किंवा एखाद एक नाणं ठेवलं तरी चालतंय. यात मी एक दागिना ठेवून घेते आणि यावर या दागिन्यासमोर आहे ना आपल्याला गुलाबाचं फूल ठेवून घ्यायचं आहे. लाल फूल नक्की वाहा ह्या पूजेला, लाल फुलाचं जास्त महत्त्व आहे. आपला कळस इथे मांडून झालेला आहे. आता आपण इकडे एका एक विड्याचं पान घेतलेलं आहे मी, त्यावर अक्षता ठेवते आणि हळदी कुंकू वाहून घेते आधी अक्षतांवर. त्यानंतर गणपतीची मूर्ती आपल्याला इथे मांडून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता वाहून, फूल वाहून त्यांची पण पूजा करू. त्यानंतर हे श्रीयंत्र आहे माझ्याकडे, ते मी इथे असं उभं ठेवणार आहे. कळसा कळसाला लागूनच इथे श्रीयंत्र ठेवते. श्रीयंत्राची पण पूजा करून घेते हळदी कुंकू अक्षता वाहून. नंतर दुसरं एक विड्याचं पान घेतलंय, त्यावर पण अक्षता ठेवायच्या आहे. आणि आपल्याला त्या विड्याच्या पानावर हळ तर या विड्याच्या पानावर हळदी कुंकू अक्षता वाहून घेतलं आहे आणि त्यावर एक सुपारी आणि नाणं असा विडा ठेवलेला आहे. तिथेही फूल वाहून घेते मी. आणि ही उजव्या साईडला आपल्याला इकडे घंटा ठेवायची आहे.
आणि डाव्या साईडला मी नारळ ठेवलेला आहे. डाव्या साईडला नारळ ठेवली आणि हे वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तक ठेवलेलं आहे. तर ह्या पूजेची मांडणी सर्व ह्या व्रताच्या पुस्तकात पण दिलेली आहे. तर यात बघून पण तुम्ही मांडणी करू शकता. यावर सविस्तर सगळी मांडणी दिलेली आहे. तर ह्या पुस्तकाची पण आपल्याला आता इथे पूजा करून घ्यायची आहे. दोन्ही ठिकाणी फुलं वाहून घेऊया. तर पूजेची मांडणी सगळी झालेली आहे. फक्त आपल्याला आता इथे च पाटाच्या भोवती मी रांगोळी काढून घेणार आहे आणि गुळ खोबऱ्याचा प्रसाद आपल्याला इथे ठेवायचा आहे. आता ह्या ठिक या ठिकाणी आपली रांगोळी वगैरे काढून झाली आहे. रांगोळी काढून त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलंय, अगरबत्ती लावून घेतली आहे आणि देवीला नैवेद्यासाठी इकडे गुळ खोबरं ठेवलं आहे विड्याच्या पानावर आणि पाणी ठेवलं आहे एका भांड्यात. तर या पद्धतीने आपली ही साधी सोपी शुक्रवारची वैभवलक्ष्मी मातेची पूजेची मांडणी झालेली आहे. तर या ठिकाणी आपली पूजेची मांडणी इथे झालेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत इथे जवळच रेणुका मातेचं मंदिर आहे, तिथे दर्शनाला जाणार आहोत. आणि तिथून आल्यानंतर मग मी कथा वाचणार आहे संध्याकाळी. आता मी फक्त इथे पूजेची मांडणी करून घेतली. आता आधी आम्ही दर्शनाला जातो आणि आल्यानंतर मग कथा वाचतो. तर मी पुढे मंदिरात गेल्यावर पण तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही पण चला मंदिरात दर्शनाला. माझ्या घरापासून अवघ्या दहा मिनिटांच्या अंतरावरच मंदिर आहे, जे घरातून पण दिसतं. तर इथेच आम्ही जाणार आहोत. बाहेर निघालो की याच्या पायाला जशी भिंगरी लागते असा पळत सुटतो, अजिबात ऐकत नाही आणि कंटिन्यू पळतोय, पडतोय रस्त्यात, पण थांबत नाही आणि हात धरून बिलकुल चालत नाहीये. इथे टेकडीवर हे मंदिर आहे आणि संध्याकाळच्या वेळी इथे जायला खूप छान वाटतं. अशी फार गर्दी वगैरे नसते या ठिकाणी. असं फुलवाले वगैरे असं ते पण नाही बसत जास्त. आता जर जायचं आणि काही फूल वगैरे घ्यायचे म्हटले देवीला तर तसे फुलवाले वगैरे नसतात. पण वरती गेलं ना मंदिरामध्ये तर असं टेकडीवर मंदिर आहे ते आणि संध्याकाळच्या वेळी तिथे छान वाटतं बसायला.
अरे उठ उठ उठ, वर सरळ जायचं आपल्याला. ते बघ तिकडे बाप्पा.
हा बघा, सतत पडतोय पण बिलकुल हात धरून चालत नाहीये आणि पूर्ण रस्त्याने मस्ती करतच चाललाय हा.
तर बघू शकता किती छान मोठं मस्त मंदिर आहे. आत आल्यावर तर एवढं प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. आणि मस्त मावळता सूर्य इथून खूप छान असा बघायला भेटतो.
पाया पड, पाया पड, डोकं टेकव.
आणि हे बघा तनू बघा पाया पडतोय, डोकं टेकवणं चालू आहे त्याचं.
हा, पाया पडा.
त्याला पाया पड म्हटलं की छान मस्त डोकं टेकवतो.
पुढे जा पुढे.
आणि हे बघा इथेही शांतता नाही, धडपड नसती पळापळ चालूच आहे त्याची. तर इथे प बघा केवढे उद्योग ते, आणि पडलाय चांगलाच.
कुठे आला तू? बाप्पा करायला आला ना? इकडे बघ, इकडे बघ. तनू हाय हाय कर सगळ्यांना. हाय.
तर ही जी तुम्हाला दिसते ही मयुरी आहे. आमची खूप कमी वेळामध्ये मैत्री झाली आहे, माझी चांगली मैत्रीण झाली आहे ती आणि माझ्या घराच्या जवळच राहते.
काय झालं? आहे मी इथेच आहे. काय झालं? इकडे इकडे.
तर आज तिची खूप मदत झाली. Thank you Mayuri. आज अर्ध्यापेक्षा जास्त व्हिडिओ तूच शूट केला. घरातला जो व्हिडिओ होता तो पूर्णपणे मयुरीच्या मदतीने शूट झालेला आहे. हो, इकडे मस्त आहे संध्याकाळी असं. तनू मंदिरात जाऊन आलो आम्ही, घरी पोहोचलोय. आता पुढच्या तयारीला सुरुवात करते, म्हणजे कथा वाचायची आहे आणि नैवेद्याचं बनवायचं आहे. तर नैवेद्याला गोडात शिरा बनवणार आहे. तर कथा वाचायला आता बसते पहिले आणि नंतर मग शिरा बनवायला घेते. तर चला आपण कथा वाचून घेऊया. तर तर कथा वाचताना आहे ना, सुरुवातीला ह्या पुस्तकामध्ये हे ज्या वैभवलक्ष्मी मातेचे अष्टरूप दिलेले आहेत ना, तर इथे प्रत्येक देवीच्या फोटोला हळदी कुंकू लावून घ्यायचे आणि खाली हा श्लोक दिलेला आहे बघा. तर यामध्ये योगिनीची कथा दिलेली आहे. तर हे श्लोक हळदी कुंकू लावायचे आणि हे श्लोक म्हणायचे आहेत आपल्याला. तर हे प्रत्येक पानावरती असे वेगवेगळ्या स्वरूपात देवीचे रूप आहेत, त्यांना हळदी कुंकू लावून नमस्कार करून ते श्लोक आपल्याला पुढे म्हणून घ्यायचे. तर या ठिकाणी मस्त प्रसादाचा शिरा आपला बनलेला आहे. बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि थोडा मसाले भात बनवलेला आहे आणि असं थोडं सलाद कट करून ठेवलेलं आहे. आता पटकन नैवेद्य काढते आणि आरती करून घेते.
तर या ठिकाणी नैवेद्य दाखवून झालेला आहे, आरती करून झालेली आहे. तर हा माझा तिसरा शुक्रवार होता. मी मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारपासून सुरुवात केलेली आणि संकल्प सोडलेला अकरा शुक्रवारांचा. तर सुरुवातीचे दोन शुक्रवार मला व्हिडिओ काढायला जमलं नाही, तर म्हटलं की आज काढूया करून. तर या पद्धतीने तर तुम्ही सुरुवात कराल तर पहिल्या शुक्रवारी अकरा, एकवीस किंवा तुमच्या इच्छेने जेवढे शुक्रवार करायचे तेव्हा पहिल्या शुक्रवारीच फक्त संकल्प सोडायचा आहे आणि सुरुवात करायची उपवासांना. आणि उपवासाला उपवाशी अजिबात राहायचं नाही, काही ना काही फराळ किंवा फळं फराळ असं करून घ्यायचं, उपवाशी पूर्णपणे राहायचं नाही. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला बाहेर जावं लागतं आहे शुक्रवारच्या दिवशी, तर त्या दिवशी पूजा मांडताना जरी नाही आली तुम्हाला तरी उपवास नक्की करा. आणि याच पद्धतीने माझ्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओज बघायला मिळतील. जर तुम्हाला असे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनल लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा.